कैलासवासी अनिल भाऊंच्या निधनाचं वृत्त समजल्यानंतर सगळ्यांनाच अत्यंत आश्चर्याचा धक्का बसला. खरं तर अनिल भाऊंसारखं एक नेतृत्व या मतदारसंघामध्ये काम करत असताना आमच्यासारख्या युवकांना ते आदर्श होत होते. त्यांची काम करण्याची पद्धत, कामापोटी त्यांच्या मनामध्ये असलेल्या कल्पना मांडण्यासाठी अविरत कष्ट घेणं, हे असे काही गुण भाऊंच्याकडं आमच्यासारख्या युवकांना आदर्शवत होते. आणि काळाच्या ओघामध्ये काम करत असताना कधी वैयक्तिक लेवलला टीका टिप्पणी टाळून सामाजिक आणि विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने कार्यरत राहावं अशी भूमिका घेऊन आमच्या मतदारसंघात आजपर्यंत सगळेच राजकारणी मंडळी काम करत होते. त्याच्यात अनिल भाऊसुद्धा अग्रक्रमानं होते. आज एक वडीलधारी नेतृत्व आपल्यातून जातं आहे, याचं 100% या मतदारसंघावरती, या परिसरावरती फार मोठा घाला घातला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फार मोठी पोकळी आता या निमित्तानं निर्माण होणार आहे. त्यांच्या कुटुंबावरती या झालेल्या दुःखद घटनेमध्ये आम्ही सर्वजण, अगदी मतदारसंघातला हर एक नागरिक, हे सगळे त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे. भगवंताच्यांनी प्रार्थना करतो त्यांना त्यांच्या मृतात्म्यास सद्गती मिळो आणि त्यांची अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यामध्ये सर्वांनी हिरिरीनं प्रयत्न करावा अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.